तुम्ही आता फारच खोलात चालला आहात, म्हणून तुम्हाला एक सांगतो की फसवं समाधान हवं असेल तर घ्या.
मी सत्य सांगण्याचा प्रयत्न केला पण मनोज जरांगे यांच्याच जवळच्या माणसांनी मला दूर केलं. मित्र हो, भले भले योद्धे युद्धामध्ये जिंकले पण तहामध्ये हरले हा आपला इतिहास. काल रात्री बघा मराठा बांधवांनी आझाद मैदानामध्ये किती उत्स्फूर्तपणे किती आनंदानं जल्लोष केला, विजयाचा गुलाल सुद्धा उधळला. मराठा आरक्षणासाठी आपला जीव डावावर लावलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या डोळ्यांच्या कडा पाणावल्या. जरांगे म्हणाले, जिंकलो रे राजे हो, पण अवघ्या काही क्षणात हा विजय पुन्हा एकदा ही झालेली फसवणूक आहे, विजय नाही, अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया उमटू लागल्या. अवघ्या तासाभरातच असा काही जी आर निघू शकत होता तर मग हे सरकार एवढे दिवस झोपलं होतं काय, कशाची वाट बघत होतं? आंदोलनासाठी मुंबईमध्ये गेलेल्या मराठा बांधवांची अडवणूक करून त्यांना प्रचंड असा सरकारी त्रास दिला गेला. अहो, आपल्या समाजासाठी लढणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्याबाबत भाजपाचे अनेक नेते खालच्या पातळीला जाऊन बोलत सुटलेले होते. सगळं काही सहन करून अखेर जरांगे पाटील म्हणाले, जिंकलो रे राजे हो, पण नाही फसलो रे राजे हो, असंच म्हणण्याची ही खरं तर वेळ होती. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पायाची शपथ घेऊन एकनाथ शिंदे यांनी आधी एकदा मराठ्यांची फसवणूक केली आणि आता त्यापेक्षा सुद्धा मोठा कावा भाजपाने केला. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांनी ही कशी पद्धतीने फसवणूक केली हे सुद्धा आता अभ्यासक सांगू लागलेले आहेत. पण खरं तर आता तेवढ्या खोलामध्ये जायची गरजच नाही, कारण भाजपाचे ज्येष्ठ मंत्री चंद्रकांत पाटील हे काय सांगतात बघा. अहो, उपोषण संपण्याआधीच ते म्हणाले होते, फसवं समाधान पाहिजे असेल तर घ्या. थांबा थांबा, तुम्हीच बघा.
कशा पद्धतीने या गोष्टीला फेस करणार?
मी तुम्ही आता फारच खोलात चालला आहात, म्हणून तुम्हाला एक सांगतो की फसवं समाधान हवं असेल तर घ्या. दाखला मिळाल्यानंतर त्याच्या आधारे निवडणूक, ऍडमिशन, नोकरी मिळत नाही. त्यासाठी पडताळणी लागते, व्हेरिफिकेशन लागतं. जे व्हेरिफिकेशन मिळताना सगळं बारीक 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 पाहिलं जातं. त्यातले बरेच दाखले समाधान मिळाला, कुणबी दाखला मिळाला, पण व्हेरिफिकेशन मध्ये टिकत नाही. त्यामुळे लगेच या दाखल्यावर निवडणुका लढवता येणार नाहीत. पण सहा महिन्यानंतर का होईना, जर नोंदी नीट जुळल्या नाहीत तर निवडणूक रद्द होईल. मी अगदी स्पष्ट सांगतो की जर दहा टक्के एसईबीसी मध्ये, पूर्वीच्या ईडब्ल्यू एस मध्ये सगळं होतं, काय नव्हतं सांगू तुम्हाला, पॉलिटिकल आरक्षण.
सर, आता सगळी जी चालली धडपड ती पॉलिटिकल आरक्षणासाठी चालली.
आता कायद्याच्या अंगाने बघायचं झालं तर मराठा आरक्षणाला आणि मराठ्यांच्या आंदोलनाला सुद्धा कायम विरोध करणारे वकील म्हणजे गुणरत्न सदावर्ते. आता हे सगळं उपोषण संपलं, विजय झाला, पराजय झाला, जे काही असेल ते, त्यावर आता हे गुणरत्न सदावर्ते सदावर्ते काय म्हणतात बघा. सरकारनं मराठ्यांना आरक्षण नाही लॉलीपॉप दिलंय. जरांगे यांना म्हणजे जरांगे यांनी शासन निर्णयाच्या शेवटच्या ओळी देखील वाचायला पाहिजे होत्या. जरांगे यांना तसेच त्यांच्या पाठीमागे असणाऱ्या राजकीय लोकांना लॉलीपॉप आईस गोळा मिळालेला आहे असा मोठा दावा सदावर्तेंनी केला आहे. म्हणजे खरं तर त्यांनी मराठ्याला पुन्हा एकदा खिजवलंच आहे. सरकारकडून कशा कशा पद्धतीनं फसवणूक करण्यात आली कायदेशीर पेचातून याची त्यांनी पॉइंट टू पॉइंट माहिती सुद्धा दिली आहे मित्रांनो. पण चला तरीही आपण समजू शकतो सदावर्ते ही विरोधक आहेत म्हणून असं बोलत असतील, पण जे मनोज जरांगे पाटील यांचेच वकील होते त्यांच्यावर मोठी जबाबदारी होती ते योगेश केदार. या योगेश केदार यांनी सुद्धा अत्यंत स्पष्ट भाषेमध्ये सांगितलंय की मराठ्यांची फसवणूक झाली आहे. आपण हे सत्य सांगत होतो पण आपल्याला बोलू दिलं गेलं नाही. काही वकिलांनीच मनोज जरांगे यांना घेरलेलं आहे. कायदेशीर बाबी तपासणीची जबाबदारी माझ्यावर दिली होती. छत्रपतींचा मावळा म्हणून मी सत्य सांगण्याचा प्रयत्न केला, पण मनोज जरांगे यांच्याच जवळच्या माणसांनी मला दूर केलं.
मनोजदादांना अनेक वकिलांनी घेरले आणि त्यांना मिसगाईड केलेलं आहे. माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की सरकारनं आपल्याला फसवलेलं आहे आणि हैदराबाद गॅझेटियरचा बाबतीत अनेक कायदेतज्ञांनी माझ्याशी चर्चा केलेली आहे. याला ह्या जी आरला सुद्धा चॅलेंज करता येईल. ह्याच्यातनं मराठ्यांच्या हातात पदरात काही मिळालं.
काय म्हणाला तर तुम्हीच सांगा. पण सरकारनं म्हणजे अर्थातच देवेंद्र फडणवीस यांनी अशी फसवणूक करायला नको होती. अहो, मनोज जरांगे पाटील प्रामाणिक आहेत, ते सच्चे आहेत, आपल्या समाजासाठी ती लढत आहेत, आपला जीव देखील त्यांनी डावावर लावलेला आहे. अशा साध्या सरळ माणसाची अशी फसवणूक करणं म्हणजे सरळ सरळ मराठा समाजाला गृहीत धरणं आहे किंवा मराठा समाजाची गरज नाही असं दाखवणं आहे. पण जे घडलं आणि हे सगळं अशीच मोठी फसवणूक असेल तर मराठ्यांनी आता खूप गंभीरपणे विचार करायला हवा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा आणि आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.